सिन्नर नगर परिषदेच्या प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील, मुख्याधिकारी रितेश बैरागी यांसह नगर परिषदेच्या विविध विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत आमदार माणिकराव कोकाटे यांनी तातडीची बैठक आयोजित करून सिन्नर शहरासाठी 24 तास 7 दिवस कडवा पाणी योजना सुरू होऊन देखील सिन्नरकरांना दररोज पाणी पुरवठा होत नसून त्यातील दोष लवकरात लवकर दूर करून प्रतिव्यक्ती 100 लिटर पाणी उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. सिन्नर नगर परिषदेच्या कडवा पाणी योजनेसाठी पुरेशा दाबाने विद्युत पुरवठा होत नसल्याने योजनेद्वारे नागरिकांना वेळेवर पाणी पुरवठा होत नाही. गेल्या काही दिवसापासून ऐन उन्हाळ्यात नागरिकांना 4 ते 5 दिवसांनी पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारी आमदार माणिकराव कोकाटे यांच्याकडे आल्याने त्यांनी तातडीने सिन्नर नगर परिषद अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. सध्याच्या स्थितीला शहराला 1.5 कोटी लिटर पाण्याची गरज असून खंडित वीज पुरवठ्यामुळे केवळ 90 ते 1 कोटी 10 लाख लिटर पाणी उपलब्ध होत असल्याचे पाणी पुरवठा अधिकारी हेमलता दसरे यांनी सांगितले. त्यावर चर्चा होऊन इतरही समस्या जाणून घेत आमदार कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना येत्या 8 दिवसात योजनेतील सर्व समस्या मिटवून प्रतिव्यक्ती 100 लिटर पाणी उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. यावेळी नगर परिषदेचे माजी नगरसेवक, नगर परिषदेचे अधिकारी, सेवक वर्ग आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
ट्रान्सफॉर्मर भरवीर
शेनीत, भरवीर आणि भांडवदारवाडी एक फीडर घेऊन टाका दोन फीडर.
ते याच्यावर केलेलंच आहे आपण, जे भरवीरला जे सबस्टेशन आहे ना, त्याच्यावर तेच प्रपोज केलेलं आहे.
ते सबस्टेशन होईल त्या होईल. आता इमर्जन्सी तुम्ही 5 दिवसानंतर हे दोन सब एक्सप्रेस फीडर आणि एजीला काही लोड आहे ना, तो लोड तुम्ही याच्यावर घ्या, 2-3 गावचा.
एक भरवीर फीडर घ्या फक्त.
हां सर, चालेल. ते भरवीर घेऊ शकतो, भरवीर घेऊ शकतो सर.
एक भरवीर फीडर आणि 2 एक्सप्रेस फीडर हे एका पॉवर ट्रान्सफॉर्मर घ्या आणि 2 पॉवर ट्रान्सफॉर्मर हे तिकडे राहू दे तुम्ही एजीला.
ठीक आहे. नाही सर, भरवीरचं घेतो मी टोटल लोड आणि शेनीचं घेतो, कारण की ते होण्यासारखं आहे, कारण की शेनीचं लोड कमी राहतो सर.
कळलं का लक्षात? हो, ठीक आहे ना, ते घ्या आणि 2 एक्सप्रेस फीडर 5 दिवसात तुम्ही देणार आम्हाला.
ठीक आहे सर. हो सर, चालेल.
ठीक आहे, 5 दिवसानंतर तुम्ही मला लोडचं काय ते सांगा. फक्त मला एकच तुमच्याकडे प्रश्न विचारायचा आहे की आताचं पंपिंग किती तास आहे?
त्याचं लाईटच्या उपलब्धतेनुसार असतं आणि 8 ते 4 एक पंप चालतो. म्हणजे आपण 24च तास चालवतो. आपल्याला व्होल्टेज कमी जास्त होत असतो, त्यामुळे एका सेकंदमध्ये जर लाईट येऊन परत गेली तर त्याच्या 8,16,000चा इम्पॅक्ट होतो आपल्या पाणी पुरवठ्यावर, कारण की आपण अर्धा तास पंप बंद ठेवतो. म्हणजे परत लाईट येते का जाते का याचा अंदाज घेण्यासाठी, आणि त्या अर्ध्या तासात लाईन ड्रेन होऊन फिल्टरला पाणी पडायला परत अर्धा तास लागतो, म्हणजे एका तासाचा इम्पॅक्ट होतो. आणि एका तासात दोन्ही पंपांचा मिळून 8,16,000 डिस्चार्ज, म्हणजे एका सेकंदाचा इम्पॅक्ट 8,16,000 होतो आपल्या पाणी पुरवठ्यावर. तर आपण 24 तास चालवतोय सध्या पंप, पण लाईट गेला मग बंदच राहतात आणि 8 ते 4 एक पंप चालतो, त्यामुळे 24 तास चालवतो.
साधारण दिवसभरामध्ये तुम्ही किती तास नॉन पंपिंग मध्ये चालवता? 24 तासापैकी किती तास नॉन पंपिंग मध्ये चालतात आणि किती तास कंटिन्युअस पंपिंग मध्ये राहतात?
7-8 तास ते डेज वाईज मी देत.
8 तास.
मग हे आता
कधी 11 तास पण आलेत सर, 11 तास पण आलेत. म्हणजे जसं सप्लाय उपलब्ध असतो त्यानुसार ते कॅल्क्युलेशन बदलतं. कधी
मिनिमम किती तास होतात? मिनिमम 5 तास, 6 तास,
हां, 5 तास पण आहेत काही ठिकाणी. आता 6 तास 30 मिनिटं 7 तारखेला चाललेलं आहे. म्हणजे तेव्हा नॉन प्रोडक्टिव्ह टाईम होता, तेव्हा आपण पाणी उपसा करू नाही शकलो. त्याच्यानंतर 6 तास 35 मिनिटं 8 तारखेला.
म्हणजे 6 तास म्हणजे 2 तास तर तसे तुम्हाला हे आहे,
हां, म्हणजे आपल्या पाणी पुरवठ्यावर होणारा इम्पॅक्ट. याचा अर्थ असा नाही की 6 तास 35 मिनिटं लाईट गेले होते, पण आपल्या पाणी पुरवठ्यावर 6 तास 35 मिनिटाचा इम्पॅक्ट झाला आहे.
त्यातले 2 तास तुमचे समजा 22 तास स्कीम आहे, त्यामुळे 2 तास तुम्ही जास्त चालवता, 4 तास तुम्हाला सेटबॅक होतो जास्त.
हां, बरोबर. हो, बरोबर.
पण 4 तासात सेटबॅक म्हणजे 4 दिवसाआड 5 दिवसाआड पाणी कसं काय जातं लोकांना? एवढ्या याच्यामध्ये जर तुम्ही दिवसाआडचं पाणी मिळायला पाहिजे ना. ही स्कीम डिझाईन केली त्यावेळेस ही 24/7ला स्कीम डिझाईन केली.
हो, बरोबर. हो.
24/7ला जर पाणी मिळत नाही तर 4 तासामध्ये फार झालं तर दिवसाआड पाणी मिळायला पाहिजे.
32 लाख लिटर पाणी लगेच कमी होतं 4 तासामध्ये. 8 चोक 32.
नाही मग काहीतरी पाण्याचा अपव्यय होतो असं माझं मत आहे. पाणी एवढं जातं कुठं मग?
सर, साधारण 17,500 कनेक्शन.
लोकसंख्या किती आहे, तुमचे कनेक्शन्स किती आहे? 17,500 प्रत्येक कनेक्शन तुम्ही किती पाणी अपेक्षित तुम्हाला त्या कुटुंबाने करता
एका एका सोल मागे 135 तरी असेल.
एका व्यक्तीमागे ना?
हो, एका व्यक्तीमागे.
पण आता ते व्यक्ती वाईज जर तुमचं कनेक्शन तर घर वाईज असेल ना, तर त्यातून किती ड्रॉ मिळतो, काय मिळतो याचा अभ्यास नाही केला.
हो, हो. साधारणतः 1,500 ते 2,000 लिटर आपण 2 दिवसाआड देतो. म्हणजे 2 दिवसाच्या गॅपने जेव्हा पाणी पुरवठा होतो तेव्हा एका घराला 1,500 ते 2,000 लिटर पाणी भेटतं. म्हणजे जे 135 लिटर आपण रोज देणं अपेक्षित आहे ते आपण तिसऱ्या दिवशी एकदम देतो एका कुटुंबाला.
म्हणजे आपण पाणी एकदम देतो त्याच्यामुळे मग पाण्याचा अपव्यय होतो असं माझं मत आहे. आपण जर रोज पाणी दिलं गॅपने तर मला असं वाटतं की 135 लिटर नाही पण 100 लिटर रोज पाणी मिळालं तर सफिशियंट आहे. मी टू से 100 मीटरचा जर 100 लिटरचा जर तुम्ही अभ्यास केला एका कुटुंबाला 100 लिटरचा रोज, तर त्यांना हे आता तुम्ही परत 1000 1,500 लिटर 3 दिवसामध्ये देता, त्याच्यामुळे पण तो थोडासा गॅप जातो असं मला.
हो. हो. हो, बरोबर आहे. आणि लाईन पण चार्ज राहते रोज पाणी दिल्यामुळे. म्हणजे ही जी आपली 30 एक किलोमीटर रायझिंग मेन, gravity main आहे, ती जर कंटिन्यू सप्लाय असेल तर ती चार्ज राहते. म्हणजे तिथला पाण्याचा लॉस कमी होईल ना रोज पाणी दिल्यामुळे. नाहीतर जेव्हा लाईट जातात तेव्हा लाईन ड्रेन होऊन जाते, परत ती चार्ज करावी लागते आणि मग लोकांना पाणी जातं. जर ती कंटिन्यू चार्ज राहिली तर ते पाणी आपल्याला लोकांना द्यायला वापरता येईल.
ठीक आहे, आता हे सगळं तुम्ही टेस्टिंग म्हणजे मला 5 दिवसानंतर सगळी टेस्टिंग मिळणार,
हा, म्हणजे त्यांच्याकडून सप्लाय.
त्यांच्याकडे सप्लाय मिळाल्यानंतरच आपल्याला टेस्टिंग मिळेल ना.
हो.
5 दिवसानंतर तुम्ही मला याचा पूर्ण अभ्यास करून मला हे करा, ब्रीफ करा. आणि माझा जो तुमच्याकडं माझं जे ऑब्जेक्शन आहे किंवा माझं जो मागणी आहे की 24 आवरला तर लोकांना पाणी मिळायला पाहिजे. नंबर 1, तुम्ही एक स्कीम तरी डिझाईन करा, एक बाजू, एक कुठल्या तरी एक बाजूला काय आपले अनुभव चांगले वाईट मला कळलं तर खरं एकदा.
हेच झालं पाहिजे मॅडम, हेच झालं पाहिजे.
एकदा काही कळलं तर पाहिजे नाव कशामुळे लॉसेस येतात, लोक पाणी अनावश्यक जास्त वापरतात का, लोक पाणी फेकून देतात का?
24 तास पाणी हे नाही, ते ओतून देताना पाणी पाणी आलं तर
तोच इश्यू आहे. माझं म्हणणं तेच आहे की लोकांना 24 तास पाणी आपण का देऊ शकत नाही? डिझाईन जर केली आपण तर ती आता आपल्या शिवाय आपण तुम्ही टँकरही चालवता, टँकर पण तुम्ही लोकांना देता.
काय चालवतात? हा, टँकर चालवतो, त्यासाठीच हे अमृतमध्ये आपण घेतले.
हो ना, म्हणजे टँकर चालवतात काही लोक पर्सनल त्यांच्या स्वतःच्या बोरवेल आहेत, विहिरी आहेत, तिथून पाणी वापरतात. नाही ते होईल आता. अमृत 2 समजा अमृत 2 जरी झाली तरी तुम्हाला पाण्याचा खप वाढणार आहे, मागणी वाढणार आहे.
मी रिझर्व केले सर इरिगेशन.
नाही, पाण्याचं रिझर्वेशन आणि पाण्याची मागणी हा नुसतं नाही, तुम्ही वाढून मिळेल तुम्हाला, सगळं मिळेल, पण तुम्ही जेवढं पाणी पंप करता तेवढं पाणी लोकांना रोज किमान 100 लिटर पडतं. 135 लिटरचा जरी शासनाचा नियम असला तरी किमान 100 लिटर रोज जर लोकांना पाणी मिळालं तर त्याच्यामध्ये ती स्कीम चालते की नाही हे तर कळलं आपल्याला. मग आपण कशाला डिझाईन केली, एवढे पैसे कशाला आणले? मग त्याच्यात जे पहिल्या जे स्कीम आहे त्या स्कीमचे काय ड्रॉबॅक्स आहेत, तुम्ही थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करा ना. कशामुळं काय तुमच्या मते पहिल्या स्कीममध्ये ओरिजिनली ज्या डिझाईन प्रमाणे स्कीममध्ये काही काही दोष आहेत का? दोष नाही आहे तर पाणी काय येत नाही? दोष मग त्याच्यामध्ये पाईपलाईन कुठे कुठे कमी आहे, काय काय झालं, हे सगळं मला तुम्ही ब्रीफ केलं पाहिजे ना. मग डिटेल ब्रीफ करा किंवा मग तुम्ही थर्ड पार्टी हे करा, त्याचं ऑडिट करा त्याचं.
पत्र दिलं होतं MGBला.
कोणाला दिलं हो तुम्ही? MGBला एक आपलं पत्र देऊन टाका थर्ड पार्टी ऑडिटसाठी नगरपालिकेने. थर्ड पार्टी ऑडिट करून घ्या पहिल्या स्कीमचं. दुसऱ्या स्कीम आता मी उद्या मुंबईला जातोच आहे, उद्या एक पाहून घेतो दुसऱ्या स्कीम याची अमृत 2 मध्ये त्याला त्या सेक्रेटरीला भेटतो, ती एक स्कीमचं माहिती घेतो. आणि 5-6 दिवसानंतर आपण पुन्हा बसू. 5 दिवसानंतर आता सध्या शहरातल्या सगळ्या नागरिकांची तक्रार आहे की त्यांना 6 दिवस, 5 दिवस, 8 दिवस पाणी मिळत नाही, तर ते पाण्याची आपल्याला 5 दिवसानंतर सोय करता आली पाहिजे. किमान दिवसाआड पाणी, कोणाची तक्रार येता कामा नये. त्यामुळे ते लोक काही वॉलमनला विचारतात, काही तुम्हाला विचारतात, काही मला विचारतात, काही असे सीओना फोन करतात.
काही ठराविक ठिकाणी आहे ना साहेब, कंटिन्यू पाणी आहे आणि किती पण वेळ राहत आणि काही ठिकाणीच नसतात.
हो ना, मग ते इम्बॅलन्स का होतो हाच मोठा प्रश्न आहे.
बोलू का?
हा.